तर होतं असं की बाबा तर घराच्या बाहेर असतो आणि पटापट मुलं मोठी होतात. असं वाटतं की आत्ता दात नव्हते, आत्ता दात आले, आत्ताही पालथे पडत होते ना, आताही चालायला पण लागले. आणि ना ते कुठेतरी बालपण हवं हवंसं वाटतं, पण ते पटापट मोठे होतात. आणि त्यावरच एक बाप म्हणतो की मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय? मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय? अरे आत्ताच नव्हे का काही महिन्यांपूर्वी जन्म तुमचा झाला? आत्ताच नव्हे का काही महिन्यांपूर्वी जन्म तुमचा झाला? रात्री 9 वाजून 47 मिनिटांनी तुम्ही मला बाबा केला. आत्ताच नव्हे का काही महिन्यांपूर्वी जन्म तुमचा झाला? रात्री 9 वाजून 47 मिनिटांनी तुम्ही मला बाबा केला. 9 महिने त्या गोड बातमीतच अजूनही मी सुखावतोय. इकडे बोळक्या तुमच्या वर खाली दुधे दाट डोकावतोय. बरं खोटं रडून बोलवताय जवळ तुम्हाला माय, मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय? अरे कळायला लागलं तुम्हाला कुठल्या बटनाने म्युझिक वाजतं? कळायला लागलं तुम्हाला कुठल्या बटनाने म्युझिक वाजतं? किती चावी दिल्यावर टाळ्या पिटणारं बाहुलं नाचतं. कळायला लागलं रे तुम्हाला कुठल्या बटनाने म्युझिक वाजतं? किती चावी दिल्यावर टाळ्या पिटणारं बाहुलं नाचतं. पेज नको आता तुम्हाला ताटातलं हवं असतं. पेज नको आता तुम्हाला ताटातलं हवं असतं. जाणलं तुम्ही अंधार केला तरी खोलीत घाबरायचं नसतं. दुडदुडत येऊन दाराशी तुम्ही करता टाटा बाय, मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय? अरे भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? स्पष्ट बोलाल तुम्ही, बोबडं आम्ही कुणाशी बोलायचं? भरभर धावाल तुम्ही, उचलून आम्ही कुणाला घ्यायचं? स्पष्ट बोलाल तुम्ही, बोबडं आम्ही कुणाशी बोलायचं? हळूहळू सुटेल तुमची दुपटं गुटी लंगोटी, येणार नाही रे मग चिवकाऊ दाना खाण्यासाठी. मग हात सोडूनही पडेल तुमचा घराबाहेर पाय, मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय? अरे मग कुणाला खांद्यावर घेऊन म्हणायचं घ्या साखरेचं पोतं? कुणाला खांद्यावर घेऊन म्हणायचं मग घ्या साखरेचं पोतं? कुणाचं जोडणार चांदोबाशी मामाचं मग नातं? कुणाला खांद्यावर घेऊन म्हणायचं घ्या साखरेचं पोतं? कुणाचं जोडणार चांदोबाशी मामाचं मग नातं? मी कुठे म्हणून करायचं आम्ही भॉ, आणि भोंग्यावाल्याला काय सांगायचं कोणाला पकडून न्या? बरं या खेळाशिवाय मोठी माणसं खेळणार तरी काय? बर या खेळाशिवाय मोठी माणसं खेळणार तरी काय? मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय? बर मोठं व्हायला ना नाही बर का, मोठे मोठे व्हा.
मोठं व्हायला ना नाहीच, मोठे मोठे व्हा, अधूनमधून थोडे वळून मागे पाहत जा. भरभर धावत आपण सगळेच मोठे होतो, पण बाळ मोठे होताना मात्र बाबा लहान होतो. भरभर धावत आपण सगळेच मोठे होतो, पण बाळ मोठे होताना मात्र बाबा लहान होतो. त्या मोठ्यातल्या लहान बाबाचा आता थरथरत असतो पाय, तेव्हा आपण म्हणावं की बाबा मोठं व्हायचंय व्हा ना, इतकी घाई काय?